आरोग्याची वारी पंढरीच्या दारी. महाआरोग्य शिबिर 15 ते 17 जुलै, लक्ष्मणदास महाराज आश्रमशाळा, वाखरी, पंढरपूर. 16 ते 18 जुलै, तीन रस्ता चौक, बार्शी रोड आणि विष्णुपद मंदिर शेजारी, गोपाळपूर, पंढरपूर आणि 65 एकर, सोलापूर रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर, जिल्हा सोलापूर येथे आयोजित करण्यात आले आहे. भक्तांनी या महाआरोग्य शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन.
माढा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे यांनी पुण्यामध्ये आज खासदार सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतल्याची माहिती समोर येत आहे. यामुळे माढा विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली आहे. स्वाभिमानी जनतेच्या साथीने महासंसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून दणदणीत विजय मिळवल्याबद्दल त्यांची प्रत्यक्षात भेट घेऊन हार्दिक हार्दिक असे अभिनंदन केले आहे व पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यामुळे माढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. यावेळी कुर्मदास सहकारी साखर कारखान्याचे संचालक, काँग्रेसचे नेते दादासाहेब साठे, उपनगराध्यक्षा कल्पना जगदाळे, सभापती अरुण कदम, विकास साठे, नितीन साठे, नगरसेवक अजिनाथ माळी, शबाना बागवान, निर्मला थोरात, मोहिनी नेटके, गीतांजली देशमुख, बाबुराव नेटके, मुन्ना बागवान, गणेश हिंगरे, मारुती पवार आदी उपस्थित होते. या भेटीमुळे माढा विधानसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून येत्या विधानसभेमध्ये माढ्याच्या नगर पंचायतच्या नगराध्यक्षा मिनलताई साठे या कोणत्या पक्षातून निवडणूक लढवणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.